सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्री संत मुक्ताबाई यांच्या सातशे पंचवीसाव्या समाधी वर्षानिमित्त भव्य श्रीमद भागवत भावकथा व संगीत तुकोबाराय गाथा चिंतन. स्थळ श्री संत मुक्ताबाई अंतर्धान, श्री क्षेत्र कोथळी, मुक्ताईनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
संघटित पाण्याच्या विरोधात मातीला राहता येत नसेल तर इतक्या मोठ्या वेगात येणाऱ्या समुद्राच्या लाटा आपल्या घरात का येत नाही, आपल्यापर्यंत का येत नाही, याचा जर खोलात विचार केला तर आपल्या लक्षात येईल ही सुद्धा भगवान परमात्म्याची भली मोठी कृपा आहे. पुढे भगवंताने या सृष्टीचा विस्तार करायला सुरुवात केली. तो असा माध्यमातून दहा प्रजापती तयार केले आपल्या शरीरापासून. पुढे ब्रह्मदेवाने या शरीराचे दोन भाग केले. पुरुष प्रधान भागाला नाव दिलं मनु, स्त्री प्रधान भागाला नाव दिलं शतरूपा. त्यांना पहिल्यांदा तीन मुली झाल्या, आकुती, देवहूती, प्रसूती. दोन मुलं झाले, एक प्रियव्रत, एक उत्तानपाद. आकुती, देवहूती आणि प्रसूती या विश्वातल्या पहिल्या दाम्पत्याच्या तीन मुली आहेत. म्हणजे या विश्वातल्या पहिल्या दाम्पत्याला सुद्धा तीन मुली झाल्या, पण त्यांनी असं काही म्हटलं नाही बुवा तेव्हा आम्हाला मुलगी नको, मुलगा पाहिजे. स्वीकारल्या त्यांनी, आकुती दिली, देवहूती कर्दम प्रजापतींना दिली, आकुती रुची नावाच्या प्रजापतींना दिली, आणि ही जी प्रसूती होती ही दक्ष प्रजापतीला दिली. पुढे त्यांना सोळा मुली झाल्या, त्यातल्या तेरा दिल्या धर्माला, एक दिली पितृगणाला, एक दिली अग्नीला आणि एक दिली भगवान शिवाला, दक्षाची मुलगी.
आता तिन्ही मुलींची विल्हेवाट झाली, पण तिघींच्याही पैकी देवहूतीचं विशेष महात्म्य भागवतामध्ये आले. कर्दम प्रजापतींची सेवा करणारी देवहूती खूप सदाचारी स्त्री होती. विवाह झाल्या झाल्या त्यांना दहा दहा हजार वर्ष समाधीमध्ये बसायची, साधना करायची सवय होती, पण तरी देवहूती सेवा करायची. दहा हजार वर्षाची समाधी, पण तरी बायको सेवा करते. हे आताच्या कालामध्ये पाहायला भेटलं नसतं. एखादा मालक म्हणेल मी दहा वर्ष जातो डोंगरात, भंडारा डोंगरावर राहतो, मग पाहू काय ते. दहा महिने जाऊ येऊ शकत नाही, दहा वर्ष सोडा, जाणारही जाणार नाही म्हणा. एखाद्या वेळेला जाऊ द्यायला तयार असली, जाऊ देणारी तरी कस काय जाता येईल. काला परत्वे सगळं जर बदलत असेल तर मला असं वाटतं देवहूतीचा स्त्रीने आदर्श आज घेऊन जीवन जगलेलं बरं आहे. तुम्हाला सोडून तो जाणार नाही, समाधीला बसणार नाही, पण असेल त्या परिस्थितीमध्ये मालकाची सेवा करणं हे व्रत देवहूतीकडून घ्यावं. आता महाराज मुली लिहून देतात, आमच्या घरी अमुक अमुक असलं पाहिजे, हे जर नसेल तर आम्ही त्या घरी राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे का? माहिती नाही, पण विवाहाच्या आधी बऱ्याच पोरी आता आपलं स्वतःचं घर सुद्धा पाहून यायला लागल्या. म्हणजे अगोदर मुलगा मुलगी पाहायला जायचा, मुलीच्या आईवडिलांना चिंता पडायची, आपल्या मुलीला कसं घर भेटेल, कसं घर भेटेल, कसं घर भेटेल, कसं घर भेटेल. आता पोराच्या बापाला पोराच्या आईला चिंता आहे, आपल्या घरात येणारं वादळ कसं असेल, कसं असेल, कोण्या दिशेचं असेल, कोण्या भागातून येईल, त्या वादळाने आपलं काही नुकसान होईल का, ते वादळ कोणतं असेल, काही चक्री वादळ असेल, आहे की नाही चिंता. त्या देवहूतीला म्हणून महाराज विचारतात, देवहूती हा आवडेल की नाही तुला साधू महात्मा? ती म्हणे आवडेल, त्याची त्या महात्म्याची सेवा करायची आहे. सडा सारवण करायचं, रांगोळी काढायची, भगवंताची पूजा करायची, काही पूजेला साहित्य लागलं त्यांना आणून द्यायचं. हजारो वर्ष समाधीला बसल्यानंतर सुद्धा देवहूतीने आपली पूजा काही सोडली नाही.
तिने वातावरण तयार केलं, खूप तिचं तेज झळकायला लागलं महाराज देवहूतीचं. तिच्याकडे पाहिलं तरी लख्ख तिचा प्रकाश पडायचा. साधनेचं तेज लगेच ओळखू येतं, लख्ख प्रकाश. ते प्रकाशमान झालेलं शरीर पाहून साक्षात भगवंताला तिच्या पोटी जन्म घ्यावा वाटला. त्यांना पहिल्यांदा नऊ मुली झाल्या. साक्षात नवविधा भक्ती. मुलगा झाला कपिल भगवान, साक्षात भगवान दत्तात्रय. त्या कपिलांनी आईला उपदेश केला. आता वय लहान, स्वतःचा मुलगा, पण ती पाय धरते कपिलाचे, मला माहिती आहे तू कोण आहे, मला उपदेश कर. रजोगुणी भक्ती, तमोगुणी भक्ती, सत्वगुणी भक्ती, भक्तीचे प्रकार सांगितले कपिलांनी आपल्या आईला. कायेन वाचेन मनसेंद्रियैर्वा वृद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयेतत्. कायेन वाचेन मनानं देवाला शरण यायचं, मन एकाग्र करून भगवंताला आपल्या अंतकरणातली शुद्ध प्रेमळ भावना समर्पित करायची. देवाला काही भार द्यावं लागत नाही. पहिल्यांदा ताई तुम्ही खूप साधना केली, खूप तपश्चर्या केली, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही मात्र तुमचं मन समाधानी ठेवा. खूप मिळालं आहे असं समजा. पतिसेवा तुमच्या जीवनात खूप घडली, तिचा प्रसाद तुम्हाला मिळणार आहे, पण तुम्ही मन विचलित होऊ देऊ नका. काही वेळेला माणसाकडे सगळं असतं पण मन ठिकाणावर नसतं. आपल्याजवळ तर काहीच हरवत नाही, सगळं जागेवरती आहे, पण मनाची एकाग्रता शेवटपर्यंत मनुष्याला निर्माण करता येत नाही. स्वयंपाक खूप चांगला झालेला असतो, पण खाणाऱ्याचंच तोंड इतकं खराब झालंय की त्यातल्या कोण्याच पदार्थाला याला चव लागत नाही. म्हणून काय स्वयंपाक बनवणारीला दोष द्यायचा? अरे बाबा, तुला त्या जेवणाची चव घेण्याची तुझी आज पात्रता नाही, स्वयंपाकात दोष नाही. तसं आई साहेब, तुम्ही भगवंताकडे बोट दाखवू नका. तुम्ही तुमचं चित्त समाधानी असू द्या. चित्तामधलं समाधान डगमगलं नाही तर तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा सुख निर्माण करता येईल. अनुकूल वातावरण आहे पण मन एकाग्र नाही, स्थिर नाही, मग मात्र भगवान परमात्म्याची कुठलीच कृपा तुम्हाला संपादन करता येऊ शकत नाही. पुढे प्रसूतीचं चरित्र सांगितलं. त्यांना दिलेल्या भगवान शंकराला त्या प्रसूतीची मुलगी ती आहे सती. तिचा फार सुंदर भाग भागवतामध्ये आला. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाच्या चिंतनाने या तृतीय स्कंदातून चतुर्थ स्कंदामध्ये प्रवेश झालेला आहे. धर्म पुरुषार्थाकरता दक्ष प्रजापतीचं चरित्र सांगितलं. हे जे दक्ष प्रजापती आहे ते दांभिक वृत्तीचे होते, अहंकारी होते. भक्तीमध्ये अहंकार चालत नाही. मेरुतो समान भार देवा, देवाला ओझं होतं त्या अहंकाराचं. जे अभिमान मध्ये ज्ञानोबाराय बोलतात, अभिमान मदामध्ये भुलून संग्रामाला तयार झाले, विसरले ते. एकदा अभिमान झाला की मनुष्य युद्ध सुद्धा करायला तयार होतो. अहंकार माणसाला वेळोवेळी भांडण करायला लावतो, वाद घालायला लावतो. त्यामध्ये काही बऱ्याचदा अशा गोष्टी आपण अनुभवतो महाराज. काही काळ माणसं चांगली वागायला दिसतात, बोलतात चांगली, पण चुकीच्या माणसाच्या सहवासात गेले, समोरच्याचा अभिमान जागा असला ते उन्मत्त होतात आणि त्या संगतीचा परिणाम आपल्या सुद्धा जीवनामध्ये करून घेतात. दक्ष प्रजापती एका पदावरती विराजित झाले, त्यांना अहंकार झाला, मीच काय मोठा माणूस आहे, मीच काय मोठा माणूस आहे. त्यांनी आपली मुलगी भगवान शिवाला दिली. पण झालं असं, भगवान शिवाला दिलेल्या त्या सती नावाच्या मुलीकडून वंश काही पुढे वाढला नाही. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण असं आहे, एकदा भगवान शंकराला सगळ्या देवी देवतांना दक्ष प्रजापतीने निमंत्रण दिलं, घरी बोलावलं.
यज्ञ समारंभ होता. येणाऱ्या काळात यज्ञ होणार म्हणून त्या यज्ञाची पूर्वतयारी स्वागत समारंभातून केली. त्या स्वागत समारंभाला बरीच माणसं बोलावली. त्यामध्ये सगळे देवलोकातले ऋषीगण, यक्ष, गंधर्व, सगळीच देवी देवता आले महाराज. भगवान शिव सुद्धा आले. भगवान शिवाला त्यांनी पाहिलं. कोणी? दक्षांनी. पहिल्यांदा पहिल्यांदा आनंद झाला, आपला जावई आलाय बुवा. सभेमध्ये भगवान शंकर बसायला गेले, ब्रह्मदेव गेले. त्या महासभेमध्ये स्वागत समारंभात दक्ष प्रजापतीचं आगमन झालं. सगळ्या देवी देवता उठून उभ्या राहिल्या, पण भगवान शंकर काही उठून उभे राहिले नाही. त्यांना ते वाईट वाटलं. ते म्हटले, अरे सगळे उठून उभे राहत आहे, फक्त ब्रह्मदेव आणि हे भगवान शिव हे मात्र खालीच बसलेले, हे अजून उठून उभे राहिले नाही माझ्याकडे. हजारो माणसं आपल्या पाया पडतात, त्याची भूमीत राहतो. ऐकत होते भगवान शिव. आपली निंदा कोणी जगामध्ये करत असेल तर ती आनंदानं ऐकावी, त्याला प्रत्युत्तर देण्यामध्ये चांगल्या माणसानं वेळ घालवू नये. निंदा करणाऱ्याला निंदा करू द्या, तुमच्याबद्दल बोलणाऱ्याला बोलत राहू द्या. त्याच्या बोलण्यामधून तो त्याचं पाप वाढवतोय. विनाकारण त्याला प्रत्युत्तर देण्यामध्ये तुम्ही तुमच्या वाणीचं तप घालवू नका. कोणाच्या निंदा केल्यानं माणूस लहान होत नाही आणि कोणाच्या स्तुती केल्यानं मनुष्य काही मोठा होत नाही. मग का विनाकारण आपल्या मानसिक स्थितीवरती त्याचा परिणाम करून घ्यायचा? चुकीचा परिणाम आपण करता कामा नये, करू नये. भगवान शंकर ऐकत होते सगळं. अहो संतांना नाही नाही ते बोलायचे महाराज. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र वाचा. महाराज बहिर्दिशेला गेले तरी महाराजांच्या मुखातून अभंग यायचे बाहेर. त्यावेळेला मंबाजी बुवा महाराजांचा तो आवाज ऐकताय. नाही नाही ते बोलले तुकोबारायांना, स्वतःला पंचम वेद निर्माते म्हणून घेता आणि बहिर्दिशेला आल्यावर असे शब्द गाता कळतं का काही? वेड लावलं जनाला, पोथ्या बनवायच्या, म्हणे पंचम वेद निर्माते, वेदाचा अर्थ तरी कळतो का? वेद म्हणजे काय माहितीये का? बोलायचे तुकोबाराय. तुकोबाराय म्हणायचे तुम्हाला काय सांगू आता, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नावाचा घेतला. अहो तुमचं बरोबर आहे, पण माझी जीभ तर माझ्या ताब्यात पाहिजे, ती माझं ऐकत नाही आता. तिला हरिभजनाचा हरिस्मरणाचा खूप वेडा छंद लागला. मी थांबू कसा? गावकीने मीटिंग घेतली. गावकीने घेतलेल्या मीटिंगमध्ये सगळ्यांना बोलावलं, तुकोबारायांना सुद्धा बोलावलं. सांगितलं, महाराज खबरदार, इथून पुढे अभंग बोललात तर. तुकोबारायांनी हात जोडले. महाराज म्हटले, तुम्ही बोलले माझ्याकरता देवच बोलला, काळजी करू नका, मी काही अभंग रचणार नाही, अभंग म्हणणार नाही. काय गरज आहे अभंगाची? मी काय मोठेपणा करता हे सगळं केलेलंच नाही. पण तुकोबाराय म्हटले, का हो, तुम्हाला असं वाटतं का की हे सगळं मी नाव लौकिका करता केलं? आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. अरे मी नाही बोलत, तो जगाचा मालक बोलतो. साळुंकी मंजूळ बोलत असे वाणी, पण शिकविता धनी वेगळाची. कोणीतरी तिला सांगणारा वेगळा असतो. तसं मी जरी बोलताना दिसत असलो तरी माझं बोलणं नाही, मला तोच बोलवतो. खबरदार तुकाराम महाराज, देवाला काय बदनाम करता, अभंग गायचे नाही इथून पुढे. पण महाराज म्हटले, का हो, जे अभंग झाले आहे त्याचं काय? जे अभंग आज तयार आहेत त्या अभंगाचं मी काय करू?
त्या सगळ्या वया इंद्रायणीत बुडवून टाकला. पाव समाज हात जोडले तुकोबारायांनी, अरे राम राम राम, काय हा समाज आहे दुष्ट प्रवृत्तीचा. मी देवाबद्दल बोललेलं सुद्धा लोकांना सहन होत नाही. घरी आले, सगळ्या वया बांधायला लागले. अश्रू वाहत होते महाराजांचे. गंगाधरबा मवाळ, बहिणाबाई, सोनबा ठाकूर महाराजांचे मृदंगवादक पुढे यायचे आणि म्हणायचे, महाराज राहू द्या, त्या वया बांधवू नका, बुडवू नका, या लोकांचं कुठं ऐकता, ते नास्तिक आहे, त्यांचं तुम्ही ऐकू नका, काही गरज नाही त्यांचं काही ऐकायची, तुम्ही माझा ऐका, वया राहू द्या जशा आहेत तशा. अहो या जड जीवांना तारणाऱ्या वया आहेत, या उद्धारक शब्द आहेत हे. तुकोबरे म्हटले, वचना फिरती अधमज. शब्द द्यायचा आणि तो बदलायचा हे अधम लोकांचं काम आहे, आपल्याला ते काही जमणार नाही. वया बुडवाव्याच लागतील. कधी तुकोबारायांच्या मध्ये न बोलणारी महाराजांची भार्या जिजाबाई, जिजाबाई सुद्धा पुढे आल्या आणि जिजाबाई म्हणतात, स्वामी मी तुम्हाला काही मागितलंय का आतापर्यंत? नाही मागितलं. मग मला एक गोष्ट द्या. जसा आपला प्रपंच बुडवला तसा तुम्ही ज्याच्याकरता आयुष्यातला कालावधी खर्च केला तो परमार्थ आता बुडवू नका. माझ्याशी भांडलात, माझ्या विरोधात गेलात, इतके वर्ष तुम्ही त्या काळ्यावरती जे प्रेम केलं ते सगळं प्रेम शब्दात गुंफलंय महाराज. आणि आता या लोकांच्या ऐकण्यामुळे तुम्ही त्या वया बुडवायला निघालात, बुडवू नका. महाराज म्हटले, आवडे अगं आधीसारखी परिस्थिती आज आपली नाही आहे का? लोक म्हणतील त्याच्या प्रवाहाच्या विरोधात आपण जीवन जगू शकतो, तितकी ताकद आपल्यात आज नाही. कारण कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली, दुष्काळी आटीला द्रव्य मेला, श्री एक अन्न करिता मेली, वाईट वाटत होतं महाराजांना. वयांना दगड बांधली, गुडघ्याभर पाण्यात गेली, मांडीभर पाण्यात गेली, कमरे इतक्या पाण्यात गेले, छाती एवढ्या पाण्यात गेले महाराज, आणि वया बुडवायला लागले. पण देवाकडे पाहायचे, म्हणायचे, देवा दुःखाचे डोंगर दाखवीस तुझा
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्री संत मुक्ताबाई यांच्या सातशे पंचवीसाव्या समाधी वर्षानिमित्त भव्य श्रीमद भागवत भावकथा व संगीत तुकोबाराय गाथा चिंतन.
मुक्ताई माऊली, हो मुक्ताई माऊली.
स्थळ श्री संत मुक्ताबाई अंतर्धान, श्री क्षेत्र कोथळी, मुक्ताईनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.